रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता बघा, आपल्याला इथे एक वनस्पती गावली. ह्याला बघा, हे असे ओळख करून घ्या. हे असे पान आहेत आणि पानाच्याकडे अशी कात्री आहे. ह्याला भुत्या कळस म्हणतात, भुत्या कळस म्हणतात काही ठिकाणी, काही ठिकाणी भूताचं झाड म्हणतात. तर ह्याची एक अशी पानाची एक रचना ओळखायची म्हणजे ही विशिष्ट प्रकारची अशी आहेत. बघा, अशा कडेने बघा कात्री कात्री आहेत बारीक. तर ह्याचा उपयोग असा होतो, जनावराला तिवा झाला जर त्यांना तिवा जर झाल्यानंतर ह्याचा तिवा उतरायला चांगल्या प्रकारे उपयोग होतो मुख्य जनावराला. तर तिव्याला काय करते, तर ह्या भुत्या कळसाच्या पानाचा रस काढून मानापासून असं महाग चुळीत जायचा रस काढून. काय करता तिवा उतरिताव, काय करता तिवा उतरिताव असं म्हणत जर तुम्ही शनिवार मंगळवार करताय, जनावराला कसला जरी तिवा झालेला असला तरी तिवा उतरायला आपल्याला एक नंबर काम करतं ही भुत्या कळस. भुत्या कळसाचे ओळख म्हणजे असे पान आहेत. भुत्या कळसाचे जनावरासाठी तिवा झाला तर कुणाला पण ही माहिती राहावी म्हणून ह्याचा व्हिडिओ बनवतो आहे. दुसरी गोष्ट, भुत्या कळसापासून आपल्याला सर्दी खोकला ह्याच्यासाठी पण आपल्याला चांगल्या प्रकारे काम करतं. तर सर्दीसाठी काय करते, तर भुत्या कळसाचे पानं नेऊन ह्याला भुत्या कळसाचे बारीक वाटायचे, बारीक वाटून नाकामध्ये वडायचे, सोडी तपकीर वाल्यासारखं. तपकीर वाल्यासारखं वाढल्यानंतर शिंका येतात. शिंका आल्यानंतर सगळे मस्तकाचे आजार सगळे शिंकावून शिंकून मोकळे होतात. आणि ज्या टायमाला लई शिंका यायल्या त्या टायमाला थोडं पाणी प्यायचं. तर पाणी कसं प्यायचं, बारीक बारीक गोट असे तुम्हाला 10 गोट घ्यायचे. 10 5 गोट झाल्यानंतर तुमच्या शिंका यायलेल्या बंद होणार आहेत. आणि ती बी तुम्हाला सकाळी संध्याकाळी करू वाटेल त्या टायमाला जरी केला तरी मस्तकाचे सगळे आजार राहून मस्तक चांगल्या प्रकारे चालणार आहे. ह्याला असं मस्तकाच्या आजारासाठी वापरला जातो ही, म्हणून ह्याला भुत्या कळस म्हणतात. तर तुमच्या घरामध्ये काही उपद्रव असला, वाईट शक्ती आहे, काही बारीक जीवाणू किटाणू काय असते तर त्याच्यापासून काय त्रास असतो माणसाला, तर ह्या भुत्या कळसाचा काय करायचं, आपल्याला धूर करायचा. ह्या पाल्याचा पंचांग पाला साल थोडी घेऊन ह्याचा धुरी करून सगळ्या घरामध्ये तुम्हाला ह्याची धुरी फिरवायची. फक्त भुत्या कळसाच्या पानाची धुरी करून जर तुम्ही फिरविताय, जर का वाईट प्रकारचे काही घरात मध्ये उपद्रव असतो केलेला, खेळ मांडवितात, त्याच्यासाठी तुम्हाला ह्याच्यातला चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. तर धुरी दिल्यानंतर धुरीच्या टायमाला एखाद्याला जर काही खरंच जर त्रास असलाच तर ती माणूस अंगात आल्यासारखं घुमल्यासारखं करतो, बडबड करतं. त्या टायमाला त्याला विचारायचं काय आहे काय नाही, कुठून आलं आहे, तर ती चांगल्या प्रकारे सांगून तुम्हाला काय तुला मुक्ती घ्यायची तुला म्हणून त्याला विचारून तुम्ही त्याच्यामधून मार्ग काढून तुम्हाला लवकर मोकळं व्हायसाठी तुम्हाला भुत्या कळस ही काम करणार आहे.
भुत्या कळसामधून आपल्याला ह्याच्यामधून दोन बारका भुत्या एक आणि मोठा भुत्या एक बघायला भेटतो. तर ही बारका भुत्या म्हणून ह्याचं झाड आहे. जरा ह्याच्या मोठा भुत्याचे थोडे ह्याच्यापेक्षा जरा मोठे पान असतात. हे भुत्या कळसाचा एवढा उपयोग होतो सर्दीसाठी, डोक्याच्या आजारासाठी. डोक्याचं थोडं बी कुठला आंबट घाण वास आला, काही वास जरी आला, थोडं काही झालं की लगेच आणि सर्दी जुकाम म्हणजे सर्दीचा लगेच फिरून जागेवर येतं. ते सर्दीसाठी ह्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. सर्दीसाठी, सर्दी मुळापासून तुम्हाला घालवायला ही भुत्या कळस मदत करणार आहे. फक्त ह्याच्या आपल्याला बारीक वस्त्रगाळ पावडर करून त्याचं आपल्याला नाकामध्ये थोडं थोडं चिमट चिमट वाढायची तपकीरवाल्यासारखं, सगळं बुडापासून तुम्हाला भुत्या कळस सगळं बाहेर काढायला मदत करणार आहे. हे असे ह्या भुत्या कळसाचे औषधे आहेत. ह्याचं बूड पण बघा, हे अशा प्रकारे एक असं बारीक बुंद आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, व्हिडिओ आवडला तर मोहरी शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.